उपस्थित मान्यवर आणि येथे जमलेले माझे सर्व पालक वर्ग मित्र, आज आपल्या शाळा आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन, अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन तो आपण सर्वजण एकत्रित साजरा करत आहोत. तरी मी सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देत आहे. आपली शाळा ही एक उपक्रमशील शाळा म्हणून जिल्हा स्तरावर पोहोचली आहे आणि विनोबा ॲपच्या माध्यमाद्वारे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री माननीय सर भापकर सर यांना हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. सर्वप्रथम मी आपल्या शाळेचे मुख्याध्यापक भापकर सर यांचे खूप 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 असे अभिनंदन करते. त्यांनी आपली शाळा ही जिल्हा स्तरावर नेऊन पोहोचवलेली आहे. तसेच विनोबा ॲपच्या माध्यमाद्वारे मुलांना जे काही व्हिडिओ येत होते शिंदेमळा शाळेच्या ग्रुपवरती, त्या ग्रुपद्वारे सर्व माता भगिनी आपल्या मुलांच्या म्हणजे आपल्या पाल्यांकडून ते ॲपद्वारे ते व्हिडिओद्वारे ते करून घेणे आणि त्याचप्रमाणे ते.